सर्व प्रमुख पाहुणे, बालमित्रांनो, आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या 26 जानेवारीच्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. या ठिकाणी आज आपण सर्वजण 26 जानेवारी हा राष्ट्रीय सण साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. 15 ऑगस्ट समोर पालक भरपूर उभे आहेत. सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी समोर येऊन स्थानबद्ध व्हावं, बसून घ्यावं. आपल्या पाल्यांचा ज्यांनी मेहनत करून 1-2 मिनिटाचा कार्यक्रम आपल्या समोर सादर करण्यासाठी हजारो वेळा त्यांना प्रॅक्टिस करावं लागते. समोर तरुण वर्ग उभा आहे, आपल्याला मला वाटतं ऊन लागत आहे, आपण कृपया सावलीत उभं राहिला. तर आपल्या पाल्यांनी, बालकांनी एक परफॉर्मन्स सादर करण्यासाठी हजारो वेळा प्रॅक्टिस करावं लागते. Perfect practice is a perfect असं म्हणतात. त्याप्रमाणे आपल्या समोर सादर करण्यासाठी किती वेळा प्रॅक्टिस केली असेल आणि आपण थोडा अगदी 10 मिनिटांमध्ये कार्यक्रम उरकेल. आपण कृपया समोर येऊन बसावं, स्थानबद्ध व्हावं. आपल्या पाल्याबरोबर आणि या ठिकाणी उपस्थित सर्वांच्याच पाल्य आहेत. आपण सर्वांचं गोड कौतुक करावं, त्यांना प्रोत्साहन द्यावं. गुणगौरव करणाऱ्या विद्यार्थ्यांचा टाळ्या वाजून आपण सर्वांनी माता पालक, पिता पालक आपण त्यांचा उत्साह प्रोत्साहन वाढवावं. या ठिकाणी काम सर्वांनाच आहेत. कोकणे साहेब, काम सर्वांनाच आहेत. कृपया आपणही समोर येऊन स्थानबद्ध व्हावं, कारण काम या ठिकाणी जे आपण गुंतवणूक करत आहोत याचा परतावा कोणीही देऊ शकत नाही. असं म्हणतात ना, एक लाल पृथ्वीचं मोल, त्याप्रमाणे हा एक एक लाल पृथ्वीचंही मोल करू शकत नाही. या ठिकाणी असा परतावा आहे. या शाळेचे विद्यार्थी घडवण्याचं काम करणारे खराडे सर असतील किंवा न्याय देवतेची निश्चिम भक्ताप्रमाणे आज आपलं सर्वांचं भाग्य म्हणून या ठिकाणी न्यायमूर्ती उपस्थित आहेत. न्यायदेवतेची निश्चिम भक्ती करणारे खराडे साहेब आपल्या या ठिकाणी वेळोवेळी मार्गदर्शन करतात. या शैक्षणिक संस्थेच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत. 15 ऑगस्ट 1947 साली, मी इतरत्र न बोलता अगदी मुद्द्याचा अगदी थोडस बोलतो. 15 ऑगस्ट 1947 साली भारत स्वतंत्र झाला. दिमाखानं अगदी तोऱ्यामध्ये भारतामध्ये तिरंगा फडकवू लागला. परंतु त्यानंतर 1950 साली, 26 जानेवारी 1950 साली आपल्या भारताला दुसऱ्याचे विचार, दुसऱ्याचे नियम, दुसऱ्याचे सर्व घटना दुसरी होती. त्यामुळे आपण सर्वांनी असं समजायचं की दुसऱ्याच्या गुणावर, दुसऱ्याच्या विचारावर चालला तर नक्कीच तो पारतंत्र्यामध्ये गुलाम बनून राहतो. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आणि त्यांच्या टीमनी, सदस्यांनी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी एक समिती स्थापन केली आणि समितीला राज्यघटना लिहिण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी सांगितले. परंतु अभ्यासाचं महत्व सांगतो विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला. अभ्यास इतका केला, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस आपण सर्वांनी सांगत आहात त्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांची महामानव राज्यघटनेचे शिल्पकार या सदस्यांपैकी या घटना लिहिणारे सिंहाचा वाटा असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रकृती खालावली.
इथपर्यंत त्यांनी अभ्यास केला. परंतु अभ्यास केल्यानंतर त्यांचा नामोल्लेख, त्यांचं गोड कौतुक सर्व सदस्यांपेक्षा जास्त डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी केला. त्या घटना लिहून 26 नोव्हेंबर 1949 साली पूर्ण झाली. परंतु त्यानंतर 2 महिन्याचा कार्यकाल का गेला, तर त्यालाही कारण आहे. कारण 26 जानेवारी 1930 साली काँग्रेस पक्षानं पूर्ण भारत स्वतंत्र होण्यासाठी घोषणा केली होती. त्यामुळं त्यांना हाच योग्य आणि मुहूर्त म्हणजे 26 जानेवारीच पाहिजे होता. त्यामुळे 2 महिन्याचा कार्यकाल गेल्यानंतर 26 जानेवारी 1950 साली आपल्या देशाला घटना भेटली, राज्यघटना भेटली, गुण नवीन नियम भेटले आणि त्याच घटनेचं पालन करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे आपण कर्तव्य बजावत आहात का? सर्व विद्यार्थी बैठे बैठे सावधान, सर्वजण सर्वांनी स्माईल मध्ये बसायचं का? तर तुम्हाला एक तुमच्या पटल असं तुम्हाला उदाहरण देतो. आपण जे सर्वजण मोबाईल पाहता, रील स्टार आहेत, रील स्टार कसल्याही प्रकारचा त्यांचा उपयोग नाही, पण ते रील्स काढतात, त्याला फॉलो भेटतो, त्यांना पैसे भेटतात. ते सर्वात जास्त ज्याच्या चेहऱ्यावरती स्माईल आहे, हसतमुख चेहरा आहे, त्याच्याच रीलला लाईक भेटतात, तोच बाजारामध्ये टिकतो. त्याप्रमाणे आपण परफॉर्मन्स करताना हसतमुख सर्वांनी बसायचं. तुम्ही मार्केटमध्ये नक्कीच खपताल. तुम्ही हजारोपेक्षा वेगळे झालात तर तुमच्याकडे हजारो रुपये चालून येतील. तुम्ही जर लाखो लोकांपेक्षा वेगळे झालात तर तुमच्याकडे लाखो रुपये चालून येतील. तुम्ही करोडो रुपये लोकांपेक्षा वेगळे झालात तर नक्कीच तुमच्याकडे करोडो रुपये येतील. तुम्हाला एक सांगतो, अभ्यास म्हणजे असं आहे, अतिरेक कुठेही झाला, कुठेही राजकीय असेल, सामाजिक असेल, लोकसंख्या असेल, कुठल्याही क्षेत्रात अतिरेक झाला तर त्याचा उद्रेक होतो. पण अभ्यासच असा आहे जिथे अतिरेक कितीही झाला तर त्याचा उद्रेक कधी होत नाही. त्याचं महामानवामध्ये, समाजामध्ये एक वेगळं अस्तित्व निर्माण होतं. तो गेल्यानंतर हजारो वर्ष ते अस्तित्व टिकतं. पुस्तकच असं आहे ज्याने आपलं मस्तक सुधारतं. पुस्तकच एक असं आहे ज्याने आपलं मस्तक सुधारतं आणि मस्तक सुधारल्यानंतर कोणापुढेही गुलामगिरीमध्ये नतमस्तक होण्याची वेळ येत नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यास करता येईल तितका करा, जितका अतिरेक होईल तितका अभ्यासाचा होऊ द्या. आणि तुम्हाला सांगतो, एक छोटंसं उदाहरण सांगतो. जगामध्ये एकच प्रमुख व्याख्याते असे होऊन गेले जे तोतरे होते, ज्यांना बोलता येत नव्हतं. लहान विद्यार्थी असताना ते वर्गामध्ये समोर आले, बोलायला लागले, तर त्यांना सर्व विद्यार्थी हसले आणि त्या लहानशा व्याख्यात्याला लाज वाटली स्वतःची. त्यानंतर त्यांनी इतका परिश्रम केला, व्यायाम केला, छाती सुधारली, फुफ्फुसे मजबूत केले, फुफ्फुस मजबूत केले, पंपिंग मजबूत झाली आणि समुद्राच्या लाटेपाशी जाऊन मोठ्याने आवाज केला. लाटेपेक्षाही हळूहळू हळूहळू त्यांचा आवाज मोठा यायला लागला. असे व्याख्याते होऊन जगासमोर आले.
निरंतर अभ्यास, निरंतर अतिरेक केल्यानंतर तुम्हाला सांगतो, नक्कीच तुम्हीही सर्वसामान्यासमोर पालक पलीकडे उभे आहेत, तुम्हाला आणि माता पालक सर्वांना विनंती आहे, आपण जर ही गुंतवणूक केली तर नक्कीच आपला परतावा आपल्या वृद्ध काळामध्ये नक्कीच आपलं कर्तव्य आपण ह्या पिरियडमध्ये किंवा ह्या कार्यकालामध्ये आपण कर्तव्य बजावलं, हे नक्कीच हिरे घडवले तर आपल्या वयोवृद्ध काळामध्ये हेच आपल्याला सांभाळणार आहेत. कारण समाजामध्ये असंख्य घटना घडत आहेत, हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटना घडत आहेत, कर्तव्यापासून बाजूला जाणारे आणि आपल्या मृत्यूला कंटाळणारे. अगदी चिंचोंडी पाटीलचे माहित असेल घटना, तर हृदयाला पिळवटून टाकणारे किंवा आताच खांडवींची घटना झालेली, कर्तव्यापासून बाजूला गेल्यानंतर काय होतं आज तुम्हाला सांगतो, सर्व पालक वर्ग असेल, विद्यार्थी वर्ग असेल, माता पालक वर्ग असेल, कर्तव्यापासून बाजूला गेला तर त्याला भीक मागायची पाळी येते. आणि समाज सुशिक्षित होत चाललाय, जो भीक मागतो त्यालाही भीक देणार नाही, उपाशी मरण्याची पाळी येईल. त्यामुळे कर्तव्यापासून कोणीही बाजूला जाऊ नका. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्ही तर जाऊ नका, तुमचा हा शेवटचा आणि अंतिम कार्यकाल आहे, आपण याच्यामध्ये नक्कीच 100% उतरताल याची खात्री करतो. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना यानंतर बोलण्यासारखं भरपूर आहेत, पण आपल्या सर्वांचं भाग्य म्हणून या ठिकाणी प्रमुख पाहुणे आपल्याला भेटलेले आहेत, ते नक्कीच मार्गदर्शन करतील. वेळ भरपूर कमी आहे, बाहेर उभे राहिलेल्या पालकांना विनंती आहे, प्रमुख पाहुण्यांचे आपण मार्गदर्शन ऐकण्यासाठी समोर यावं. आणि जाता जाता एवढंच सांगेल, या निरीक्षण करता करता मला एक निदर्शनास विद्यार्थी आला, माझ्या ओळखीचा आहे, तो अनवणी होता, पितृछाया हरपलेला विद्यार्थी आहे. त्यानं कृपया कार्यक्रम झाल्यानंतर माझी भेट घ्यायची आहे, मी त्याला विनंती करतो. कार्यक्रम संपल्यानंतर आपण सर्व शास्त्रज्ञ आहात, कोणीही तर्क काढू नका कोण असेल विद्यार्थी, परंतु त्याला कळलं असेल अनवणी विद्यार्थी होता, त्यानं माझ्याकडे कार्यक्रम संपल्यानंतर माझी भेट घ्यायची आहे. या ठिकाणी उपस्थित पुढील कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे किंवा सूत्रसंचालनांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी पुढील कार्यक्रमाची सांगता आणि मार्गदर्शन करण्यासाठी यावं. सर्वांना पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि थांबतो. जय भारत, जय हिंद.